शिवसेनेनं एका युवा नेतृत्वाकडे एक मोठी जबाबदारी सोपवली आहे. Shivsena social media उपराज्यप्रमुखपदी प्रतीक शर्मा यांची निवड करण्यात आली आहे. कल्पक विचार, तंत्रज्ञानाची जाण आणि युवा ऊर्जा यांचा संगम असलेल्या प्रतीक शर्मा यांनी अल्पावधीत आपल्या कामगिरीतून स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. शिवसेनेची मीडिया यंत्रणा प्रभावीपणे हाताळण्यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. सोशल मीडियावर पक्षाची उपस्थिती वाढवणं, जनतेशी थेट संवाद साधणं आणि पक्षाची सकारात्मक प्रतिमा तयार करणं या सर्व बाबतीत त्यांचं योगदान हे लक्षणीय ठरलंय. ते खासदार shrikant shinde यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली प्रतीक यांनी पक्षाच्या सोशल मीडिया स्ट्रॅटजीमध्ये नाविन्य आणलं. त्यांच्या कल्पकतेचं अनेकदा पक्षातही कौतुक झालं. यामुळेच आज पक्षश्रेष्ठींचा त्यांच्यावरचा विश्वास अधिक बळकट झालाय आणि म्हणूनच पक्षानं त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवली आहे. आता बोललं जातंय की प्रतीक शर्मा यांची ही नवीन जबाबदारी पक्षासाठी एक गेम चेंजर ठरणार आहे. प्रतीक शर्मा यांची सोशल मीडिया उपराज्य प्रमुखपदी निवड झाल्यानंतर खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी देखील प्रतीक शर्मा यांना शुभेच्छा दिल्यात.